मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. आणि तुम्ही थंबनेल टायटल पाहिले की MHT CETचे रजिस्ट्रेशन त्याची डेट या ठिकाणी आलेली आहे. तर रजिस्ट्रेशन डेट कधीपासून स्टार्ट होणार आहे तर ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील ही अपडेट पोहोचली पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन अपडेट्स मिळत राहतात फ्रीमध्ये, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर पहा, आता अपडेट सांगण्याआधी तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल माहिती आहेत, ठीक आहे. तुम्हाला जर पडले 70 पर्सेंटाईल आणि तुम्हाला वाटतं की मला कोणतं कॉलेज मिळेल मला माहीत नाही, मला जाणून घ्यायचं आहे की मला हे कॉलेज मिळेल का, ते मिळेल का, मला कोणती ब्रांच मिळेल, ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहे College Predictor 2025. College दोस्त घेऊन आलो आहे तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन्स्टिट्यूट म्हणजे 12thचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your 12th stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी OTP टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच. मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. हा व्हिडिओ स्टार्ट करू. तर या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांच्या ट्विटरवरती एक आजच मेल आले, ट्विट केलेला आहे की पहा काय ट्विट केलेलं आहे मी सांगतो. शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता BE BTech म्हणजे इंजिनिअरिंग व MBA अभ्यासक्रमाच्या केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेस दिनांक पहा या ठिकाणी दिनांक दिलेले 28 जून, 28 तारखेपासून तुमचे रजिस्ट्रेशन सुरू होत आहे. ठीक आहे, दिनांक 28 पासून सुरुवात होत आहे. ठीक आहे, कशासाठी तर प्रवेश प्रक्रियेसाठी म्हणजेच रजिस्ट्रेशनसाठी. ठीक आहे, आता पहा प्रवेश प्रक्रियेमार्फत जे महाराष्ट्रातील विविध अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन संस्थांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज दाखल करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना वेळात आवश्यक कागदपत्र अर्ज भरून आपली नोंदणी पूर्ण करावी. अधिक माहितीसाठी खालील संकेतस्थळावर जावे. पहा, यांनी मेलमध्ये असं लिहिलेलं आहे की 28 जूनपासून तुमची BE असेल, BTech किंवा MBA यांची जी आहे ती registration process start होणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर जर गेला तुम्ही तर CETच्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी पहा, खाली जर गेलो आपण तर तुम्हाला एक अपडेट दिसेल नोटीसमध्ये, ऑल कोर्स म्हणून कोर्सचे सगळे नावं दिसतील. सब्जेक्ट पहा, या ठिकाणी असं लिहिलं आहे, instruction to candidate to apply for the admission process, admission प्रोसेससाठी 2025-26 or review notices or admission timetable, please click on admission portal. Admission portal यांनी लॉन्च केलेला आहे. ॲडमिशन पोर्टलवरती तुम्ही ॲडमिशन प्रोसेस करणार आहात. तर या ठिकाणी जर गेलात ह्या वेबसाईटला तर तुमच्यासमोर एक वेगळी वेबसाईट ओपन होते, जी की कॅप 2025-26 नावाने त्यांनी तयार केलेली आहे. पहा, या 2025-26ची वेबसाईट या ठिकाणी तयार झालेली आहे पूर्णपणे. ठीक आहे. तर आता जर ते या ठिकाणी जर खाली आला तर या ठिकाणी सगळे तुम्हाला टेक्निकल हायर एज्युकेशन कोर्स दिसतील, जसं की MBA. पहा, आता MBAची आणि जी अजून BE BTechची जी registration process आहे ती उद्यापासून म्हणजे 28पासून स्टार्ट होणार आहे. हा तुम्ही व्हिडिओ 27 तारखेला पाहत असाल तर तुमची registration प्रोसेस ही 28 तारखेपासून स्टार्ट होणार आहे. तर पहा, BE या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानंतर बाकी सर्व CETचे आहेत, BTech आहे, त्यानंतर MA MTech आहे, MCA आहे, बरेच आहेत, फार्मसी आहे. त्यानंतर लॉ या ठिकाणी लॉचे देखील आहे. पहा, LLB 5 years, 3 years, B.Ed असेल, BPEd असेल किंवा BA असेल, संपूर्ण या ठिकाणी मेडिकलचे असेल, संपूर्ण कोर्सेस या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहेत. तर आता बरेच जण म्हणतील की उद्या कधीपासून प्रोसेस स्टार्ट होणार, तर 28 तारीख दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती मोर अपडेट येणार आहेत. तर टाईम वगैरे काही अजून आलेला नाही अद्याप. नोटीस एक येणार आहे, आज संध्याकाळपर्यंत नोटीस पडून जाईल. अशी नोटीस पडेल की 28 तारखेला या या वेळेपासून तुमचं registration process start होणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यावे आणि तुम्हाला मुदत दिली जाईल, म्हणजेच एक 10 किंवा 5 ते 6 दिवस अशी काही मुदत दिली जाईल, त्यावेळा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. डॉक्युमेंटचा बंच आजच तयार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रजिस्ट्रेशनला काही अडचण येणार नाही. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला कॉलेज लिस्ट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती मला मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज लिस्ट मिळून जाईल. भेटू पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.